हाय, मी आलो आहे कळबस्ते या गावी. आज घर बघण्याचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने इकडे आलो आहे. तर हे त्यांचं आहे वेताळाचं मंदिर, अकरवणे गाव. खरोखर खूप छान आहे गाव, वाडी पण खूप छान आहे. त्यांच्या हे वाडीचं वेताळाचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. ह्या लोकांची खूप श्रद्धा आहे याच्यावर, खूप छान आहे. आणि हे आमची पोरं ते इथे फोटोशूट करतायत. आमचा गाव आरवली. तो हे पहा, तर आपण त्यांची मुलाखत घेऊया, त्यांना गाव कसा वाटला. हे बघा, तर हे थांबणार आहे. <laughs>